नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर आता आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार? कारण मित्रांनो, मागील झालेल्या सात बारा खटाव या मैदान झाल्यापासून आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आरामावरच आहे आणि मागील काही मैदानात बकासूरला सेमीला हार पत्कराला पत्करावे लागत आहे. तर त्यामुळे बकासूर आत्ता आरामावर आहे व नक्की आता कोणत्या मैदानात पळणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सात बारा खटावनंतर नामांकित मैदान म्हणजेच नऊ बारा खटाव हे देखील मैदान होतं. ह्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार होता, पण काही कारणास्तव त्या मैदानात पळाला नाही. कारण बकासूरचे जे नियोजन करतात मामा असतील, मोहिल शेठ असतील, त्यांनी असा निर्णय घेतला की बकासूर आता आपण आराम आरामावरच काढावा. त्यानंतर बकासूर पळणार म्हणजे बारा की तेरा या दोन तारखेला मित्रांनो अतिशय सुंदर असे दोन मैदान आहेत. पण ती मैदान मित्रांनो आदतचे मैदान पडलेले आहेत आणि बरीच मैदानं असे आदतचे पडलेले आहेत. पण बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? कारण मागील काही बाईटमध्ये मोहिल शेठ म्हणले होते की बकासूर आपल्याला आदत मैदानात पळताना कमी दिसेल, त्यामुळे बारा किंवा तेरा तारखेला जे होणार आहे ते मैदान, त्या मैदानात आपल्याला बकासूर दिसणार का? तर मित्रांनो, बारा तारखेला देखील अतिशय सुंदर असे एक आदत केसरी म्हणून मैदान आहे आणि आदत हिंद केसरी म्हणून एक मैदान आहे. या मैदानात बकासूर मित्रांनो पळणार नाही, कारण का आदत मैदानात आता आपल्याला बकासूर पळताना दिसत नाही. मग नक्की कोणत्या मैदानात दिसणार? तर सतरा तारखेला होणारे एक नामांकित व पारंपरिक असे मैदान, ते म्हणजे वडकीचं हिंद केसरी मैदान. या मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. अतिशय सुंदर असं नावाजलेलं हे मैदान आहे. ह्या मैदानात बकासूरने देखील आपल्या शेवाळ्याबांच्या बरोबर एक नंबर देखील केला होता. यावर्षी देखील बकासूर एक नंबर करण्यासाठी बकासूरची तयारी चांगली केली गेलेली आहे. आरामानंतर बकासूर आपल्याला त्या मैदानात पळताना दिसेल. नियोजन देखील अतिशय सुंदर असं बकासूरचे केलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.